उन्हाच्या तीव्रतेने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अर्धापूर तालुक्यातील चांबरा येथील शेतकरी उमाकांत कपाळे यांनी लावलेल्या फळभाज्यांचे उन्हामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कपाळे यांनी 1 एकर शेतीमध्ये कारले आणि दोडक्याची शेती केली होती. या भाजीची लागवड करण्यासाठी एकरी लाख रुपये खर्च आला होता. यातून अंदाजे 4 ते 5 लाखांचे उत्पन्न अपेक्षित होते. मात्र उन्हाच्या तीव्रतेमुळे या शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
माझं नाव उमाकांत पुंडलिक कपाळे, राहणार चाबराचा रहिवासी असून या टेम्परेचरचा त्रास माझ्या दोडक्याच्या प्लॉटला झालेला आहे. दोडक्याचा प्लॉट आणि कारल्याचा प्लॉट हे एकत्र लागवड केल्यामुळं माझा खर्च हे 1 लाख रुपये झाला, तर मला अपेक्षित उत्पन्न हे 5 ते 6 लाख रुपये होतं व्हायची अपेक्षा होती, पण या टेम्परेचरमुळं त्याला मालच धरला नाही आणि माल पोचला पण नाही. त्यामुळं माझं अतोनात नुकसान झालं. तरी ते असे माल लागल्यानंतर असे पिवळे पडून वेलीलाच करपून चाललेत. या टेम्परेचरचा नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
आता सध्या बाजारात काय मागणी आहे दोडक्याला?
आता बाजारपेठेमध्ये 60 ते 70 रुपये किलोप्रमाणे मागणी आहे.
आता किती निघतात दर तोड्या गेल्या काही?
तर एका तोड्याला 1 एकरमध्ये कमीत कमी 5 ते 8 क्विंटल माल निघतो एका टाईमला.
अंदाजे आतापर्यंत काही उत्पन्न झाले की नाही याचं काही?
आतापर्यंत 1 किलोसुद्धा उत्पन्न अपेक्षित झालेलं नाही माझ्याकडे. मी 1 लाख रुपये खर्चून माझे आता काढणीसाठी या वेलांना काढणीसाठी सुद्धा माझ्याकडे आता आर्थिक बाब राहिलेली नाही. त्यामुळे शासनाने तात्काळ नुकसान भरपाई द्यावी.
आणि हे याच्यामध्ये कारल्याचं एक घेतलं होतं, त्याला काही?
कारल्याचं पण तसंच झालेलं आहे. कारल्याला पण काही फुलं टिकायला तयार नाही, कारण टेम्परेचर फार वाढल्यामुळं.